नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर येथे बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री निलेश तांबे यांच्या अध्यक्षताखाली शांतता कमिटीच्या बैठकी संपन्न. मलकापूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आगामी बकरी ईद उत्सव निमित्त बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आली होती मोठी उपस्थिती. मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिक लोढा साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पाटील साहेब, मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरी साहेब, एमआयडीसीचे ठाणेदार कोळी साहेब, मलकापूर ग्रामीणचे ठाणेदार काळे साहेब, तहसीलदार तायडे साहेब, उपमुख्याधिकारी भुसारी साहेब यांचे उपस्थितीत शांतता समितीचे सर्व प्रतिष्ठित सदस्य, नागरिक व राजनीतिक पदाधिकारी यांच्या समवेत मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी सांगितले की शासनाने निर्बंध घालून दिलेल्या जनावरांची कुर्बानी करण्यात येऊ नये, तसेच कोणाच्या भावना दुखावणार नाही याची दक्षता घ्यावी व गुणागोविंदाने मोठा उत्सवात आगामी बकरीची साजरी करावी.
या सर्व गोष्टी आपण संबंधित डिपार्टमेंट आहे नगरपालिका त्यांना कळवत असतो, त्याप्रमाणे आपण त्याची उपाययोजना करत असतो. बंदोबस्ताच्या अनुषंगाने पोलीस विभागाकडून पुरेसा बंदोबस्त आपण गावामध्ये पुरवत असतो. मग मिश्र वस्ती असो, सण उत्सव ज्या ठिकाणी साजरा केला जातो ते ठिकाण असो किंवा इतर विविध ज्या गोष्टी आहेत त्यासाठी आपण बंदोबस्त पुरवत असतो. त्याचप्रमाणे आपल्याकडं हे जे सण आपण साजरे करतो ते शांततेत व्हावेत त्यासाठी आपण विविध प्रकारच्या मीटिंग आयोजित करीत असतो. पोलीस पोस्टच्या स्तरावर देखील मीटिंग आयोजित करतो, तसेच आपण जिल्हा स्तरावर मीटिंग आयोजित करतो आणि माननीय एस पी सरांच्या अध्यक्षतेखाली आपण प्रत्येक सणाच्या अनुषंगाने आपण इथं मलकापूर शहरामध्ये मीटिंग आयोजित करत असतो.
का अनादर होता हो, अगर उनकी भावनाएं दुखती हो तो उसका आदर करना आपकी मेरी नैतिक जवाबदारी है, क्योंकि ये आपको मेरे धर्म ने भी सिखाया है. इसलिए जो बलि है वो बलि ठीक है, आप जो बलि करते हैं बलि।
आपल्या काही सजेशन असतात त्या आपण त्या ठिकाणी मांडायच्या असतात, त्याप्रमाणे पूर्तता करून प्रशासन सणाच्या तयारीत लागते. त्याचप्रमाणे आपल्या पोस्टच्या हद्दीमध्ये कोणत्याही प्रकारे कायमस्वरूपी कत्तलखाने नाही. कुर्बानी जी दिली जाते ती टेम्पररी स्लॉटर हाऊस तयार केले जातात नगरपालिकेच्या वतीने आणि त्या ठिकाणी कुर्बानी दिली जाते. त्यानंतर आपल्या पोस्टच्या हद्दीमध्ये मलकापूर शहरात.
एकूण अठ्ठावीस मशिदी आहेत. तसेच.
क्लिअर करतो की सरच एस पी आहेत, नाही नाही, जे तेच तो ती शंका बाळगू नका, प्लीज शंका बाळगू नका.
कोई शंका करू नका. हमको मंजूर है, जो आपने बोला मंजूर है.
पोलीस अधीक्षक श्री तांबे सर, अपर पोलीस लोढा सर, माझे सहकारी अधिकारी, सन्मान्य व्यासपीठ आणि सर्व माझ्या मलकापूर डिव्हिजनमध्ये सात पोलीस स्टेशनमधून आलेले सन्माननीय शांतता कमिटीचे मेंबर. आता सात तारखेला बकरी ईद आहे, तर आपल्याला आतापर्यंत इथं म्हणजे मी मला आता हा सहा महिने सातवा महिना इथं मी म्हणजे मी ॲडिशनल चार्ज आहे माझ्याकडे, परंतु आपण ह्या सातही पोलीस स्टेशनमध्ये जी शांतता अबाधित ठेवलेली आहे त्या सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की मला कधीही इथं यावं लागलं नाही असं रात्री अपरात्री कमीत कमी छोट्या मोठ्या घटना होत असतात, पण आपण लोकांचं खूप सहकार्य आहे. आतापर्यंत आपण इतके सण उत्सव केले, छत्रपती शिवाजी महाराज जयंती झाली, संभाजी महाराज झाली, नंतर तुमचं महाराणा प्रताप जयंती झाली, बरेचसे सण उत्सव झाले. सर्व उत्सवांमध्ये सर्व समाजाने हिरिरीने भाग घेतला, परंतु कुठलीही अप्रिय घटना घडली नाही. तसंच बकरी सुद्धा आपण शांततेने करणार, आपण सरांना ग्वाही देऊ. आता ते मगाशी म्हटलं की टुनकी आमचं संवेदनशील गाव आहे, ते आपल्याला पुसायचं आहे, संवेदनशील गाव पुसायचं आहे, ते आता संवेदनशील बोलू नका तुम्ही, आपल्यावर हे ते आपण ते संवेदनशील ठेवायचं कसं ठेवायचं.
मलकापूर विधानसभा क्षेत्रातले लोकप्रिय आमदार श्री चैनसुख संतेची संचेतीजी, तसेच बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब श्री निलेश तांबेजी, D Y S P Sudhir Patil साहेब, सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस इन्चार्ज, तसेच इतर विभागातले त्यांचे प्रमुख व मलकापूर भागातील सर्व वरिष्ठ नागरिक जे आज इथं उपस्थित राहिले, सर्वांचं मी मनापासून सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो की आपण सर्वांनी इथं शांतता कमिटीच्या बैठकीसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. याचा एकच, आपण सर्वजण वेळ काढून इथं उपस्थित राहिलात, याचा एकच निष्कर्ष आहे की आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना आपल्या भागामध्ये शांतता अबाधित ठेवायची. कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार कोणी करत असेल, काही समाजकंटक असतात, काही त्यांचे त्यांचे छुपे हेतू असतात, ते हेतू साध्य करण्यासाठी जाणून बुजून एखाद्या विषयाला जातीय वळण देणं, धार्मिक वळण देणं आणि त्याच्यातनं आपली पो पोळी भाजून घेणं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मी काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी आपले मनोगत व्यक्त केले, त्यांच्यातून आम्हालाही एक पोलीस प्रशासनाचा एक प्रतिनिधी म्हणून आम्हालाही तिथे सर्वांचे मतं ऐकून एक आश्वासन मिळाले की नक्कीच आपण सर्वजण शांतता राखण्यासाठी तत्पर असणार. काही छोटे मोठे विषय जरी झाले तरी अजिबात ते वाढू देणार नाही आणि जेणेकरून समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी कोणतीही घटना होऊ देणार नाही. हे जे आश्वासन आपण दिलेलं आहे त्या आश्वासनामुळे पोलीस प्रशासनामध्ये नक्कीच एक विश्वास वाढलेला आहे आणि चिंता कमी झालेली आहे.
सन्माननीय तांबे साहेब, मलकापूर नांदुरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुखजी संचेती, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ, आजच्या या शांतता समितीच्या बैठकीत आगामी येणाऱ्या सात जूनला बकरीद ईद निमित्त मी माननीय एस पी साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे निर्बंध दिलेले आहेत त्या निर्बंधांना मानून बुलढाणा जिल्ह्यातील मुस्लिम समाज बकरीद ईद साजरी करणार आहेत. आम्ही एक कालच महाराष्ट्राचे महामहिम राज्यपालांना विनंती केली होती की ज्या जनावरांवर बंदी नाही त्या जनावरांसाठी जे तीन तारखेपासून तर आठ तारखेपर्यंत जे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील जनावरांची जे बाजार होती ती बंद करण्यात आली होती. परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तत्काळ महाराष्ट्रातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींना आदेश दिले आणि त्यांनी जनावरांचे मार्केट मोकळे करून दिले. त्याबद्दल मी मुस्लिम समाजाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो. आणि आमदार साहेबांना माझी एक विनंती आहे कि आमदार साहब, अयान किराना के पास का अभी भी एक पुल टूटा हुआ है, एक झापा टूटा हुआ है, उसके ऊपर बार बार रमजान ईद से लेकर अनकरीब चार दिन के बाद में बकरीद ईद है. कल रात को मलकापुर के अंदर कोई भी हवा तूफान नहीं आया, फिर भी मार्केट की चार घंटे तक के लाइन गई. मेरी तत्काल सभी प्रशासन के अधिकारियों से विनंती है क्या जिस तरह से हर चुनाव हर त्योहार के वक्त के अंदर जब मीटिंग होती है तो उसी तरह से मीटिंग का जो सिलसिला गिरी साहब ने शुरू किया, मैं उनका आभारी हूँ. मेरी गुजारिश है कि जो पारपेट और मुस्लिम बहुल इलाकों का पानी ईद से पहले छोड़ा जाए, ईदगाह पर आने जाने वाले दोनों ईदगाह पर आने जाने वाले रास्तों की साफ सफाई की जाए और अयान किराना के.
अपर पोलीस अधीक्षक खामगाव व इतर माझे सहकारी अधिकारी, प्रशासनातील तहसीलदार साहेब व इतर अधिकारी, या हॉलमध्ये जमलेले शांतता समितीचे सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बंधू, आपण सर्वांना सर्वप्रथम माझा सप्रेम नमस्कार. आज ही जी बैठक आहे ती शांतता समितीची बैठक आहे. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे की या हॉलमधून शांततेचाच फक्त संदेश गेला पाहिजे. मेरी एक गुजारिश है आप सभी से, ये शांतता समिति की बैठक है, यहाँ से सिर्फ और सिर्फ शांति का ही संदेश जाएगा. मैं ज़्यादा बोलूँगा नहीं, जास्त बोलणार नाही, कारण माझे सरकारी अधिकारी यांनी आपल्याला सर्वांना काही मुद्द्यांवरती ते बोललेले आहेत, त्यांचे त्यांनी मत मांडलेले आहेत. तत्पूर्वी शांतता समितीचे सदस्य यांनी जी काही पार्श्वभूमी होती मलकापूरची, त्याबद्दल आपल्याला थोडी माहिती देखील दिलेली आहे. त्यांचे ते कर्तव्य आहे असे देखील ते बोललेले आहेत की प्रशासनाला सहकार्य करणे आणि या ठिकाणी शांती नेहमी प्रस्थापित राहील यासाठी जे काही करता येईल ते त्यांनी करायचे आहे असे ते बोललेले आहे. गोरक्षक आणि गोवंश हत्या प्रतिबंधक कायदा, या कायद्याचे पालन आपण आपल्याला सर्व सगळ्यांना करायचेच आहे. गोरक्षकबद्दल आता जास्त बोलणार नाही. अपर पोलीस अधीक्षक यांनी सांगितले कशा प्रकारे ते चुकीची माहिती किंवा त्यांचे इंटरफेरन्स होऊन काही घटना घडलेल्या आहेत. तर माझी एकच विनंती आहे, काही आपल्याकडे माहिती आहे, पोलीस प्रशासन तत्पर आहे, आपण माहिती ते द्या, वेळेत त्यावरती कारवाई होईल याचे आश्वासन मी आपण सर्वांना देतो. तसेच इथे मुस्लिम बांधव आहेत, आता येणारा सण आहे ईद, बकरी ईद, तर शासनाने ठरवून दिलेले जे काही पशु जनावर आहेत ज्याची कत्तल आपल्याला मान्य आहे, जी ठरवून दिलेले आहे, आपण त्याचे पालन करायचे आहे. त्याच्या बाहेर कुठे गेलात तर कायदेशीर कारवाई ते नक्कीच होईल, याबद्दलही मी खूप ठाम आहे. आणि बकरीदच्या दिवशी जे काही प्रशासनाने, जे तहसीलदार साहेब आहेत, सी ओ साहेब, त्यांनी जे काही तिथे व्यवस्था करायची आहे ती अगदी व्यवस्थित व्हायला पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे, जेणेकरून कुठेही सामान्य नागरिक यांना कुठे त्रास होणार नाही, कुणाच्या भावना तिथे दुखावणार नाही.
भावनावरून बोलतो की हा जो सण आहे कुर्बानीचा, आपल्यामधूनच एक बोलले बोलले ते की कुर्बानी जो है वो सिर्फ जन पशु या जानवर की कुर्बानी देना ये नहीं होती है. कुर्बानी के बहुत सारे अर्थ हैं. आपण मराठीत म्हणतो माणुसकी आहे का? हा, माणुसकी, इंसानियत. इंसानियत में.